आता उठसूट सगळे बोलतात, माझी कुंडली जागृत झालेली आहे. अरे, कुंडली जागृत होण्यासाठी मुळात तो ब्रह्मचारी पाहिजे. वीर्यपात होऊ नाही, वीर्यपात करू नाही. मूलाधार चक्रासाठी वीर्य मोठा पाया आहे देव प्राप्त करण्यासाठी, हे लक्षात घ्या. आणि जो मनुष्य बोलतो माझी कुंडली जागृत आहे, मी सगळं काही पाहू शकतो, मागचं पुढचं, ते साफ खोटं आहे. अरे, ज्याची कुंडली जागृत असते ना, तो कधीही बोंबाटा करत फिरत नाही आणि कधीही चार लोकांना सांगत नाही, कारण त्यांना काही घेणं देणं नाही आहे. ज्याची कुंडली जागृत झालेली असते ना, तो भगवंतामध्ये लीन होऊन जातो. त्याला दुसरं कोणताही सुख नको असतंय, ना प्रापंचिक ना भौतिक, कोणतंही सुख त्यांना नको असतंय. तो देवात लीन होऊन जातो ज्याची कुंडली जागृत झाली, कारण त्याला देवाशिवाय काही दिसत नाही. वीर्यपात करणाऱ्यांना मुळात कुंडली जागृत होत नाही, हे लक्षात घ्या.